श्री स्वामी समर्थ. नमस्कार. मकर राशीच्या लोकांसाठी ही संक्रांत ऐतिहासिक आहे, कारण सूर्यदेव स्वतः तुमच्या राशीत प्रवेश करत आहेत. 14 जानेवारीला दुपारी 2 वाजून 82 मिनिटांनी सूर्य मकर राशीत येईल. याचा अर्थ असा की तुमच्या राशीचा स्वामी शनी आणि तुमचे वडील सूर्य यांची एकाच घरात भेट होत आहे. हा काळ तुमच्या भाग्याचा उदय करणारा ठरेल की संघर्षाचा? चला पाहूया. 2. आर्थिक आणि करिअर बदल. दुपारी 2:42च्या या परिवर्तनानंतर मकर राशीच्या लोकांसाठी सरकारी कामात मोठे यश मिळण्याचे संकेत आहेत. जर तुमचे एखादे कोर्टाचे काम किंवा जमिनीचे व्यवहार अडकले असतील, तर 14 जानेवारी ते 18 जानेवारी या काळात ते मार्गी लागतील. फक्त लक्षात ठेवा, या काळात कोणालाही जामीन राहू नका. 3. सर्वात महत्त्वाची तारीख आणि सावधानता. आता सर्वात महत्त्वाची तारीख नोट करा, 29 जानेवारी. या दिवशी सूर्य आणि शनी यांची युती पूर्णत्वास जाईल. दुपारी 1 ते 3 या वेळेत विनाकारण कोणाशीही वाद घालू नका, विशेषतः वडिलांशी किंवा वरिष्ठांशी. ही माहिती अनेकांसाठी उपयोगाची ठरणार आहे, त्यामुळे हा पॉइंट मिस करू नका. 4. उपाय आणि समारोप. संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेव तुमच्या राशीत येत असल्यामुळे तांब्याच्या कलशातून सूर्याला अर्घ्य द्या आणि त्यात थोडे काळे तीळ टाका. यामुळे शनी आणि सूर्य दोघेही प्रसन्न होतील. मकर राशीच्या या विशेष बदलांबद्दल तुमची शंका कमेंट्समध्ये नक्की सांगा. माहिती आवडली असेल तर स्वामी संकेत 24ला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.